सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आजचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे. हे दादा नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहे. त्यांनी आपला अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर केला आहे. दादांना स्वामींनी खूप छान प्रचिती दिली. अशी प्रचिती प्रत्येकाला स्वामी देतात. आपण स्वामींची सेवा करतो म्हणजे स्वामी आपल्याकडून करून घेत असतात. स्वामींची इच्छा असते की आपण ही सेवा करावी म्हणून आपण करतो. जर आपण म्हणत असो मी करतो तर नाही, स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात. आजच्या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी नवीन सदस्य असतील, ज्यांनी चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझा अनुभव सांगत आहे. मी कधी स्वामींची सेवा केली नाही किंवा माझ्या घरच्यांनीही कधी स्वामींची सेवा केली नाही. आमच्या घरात कधी स्वामी सेवा होत नव्हती. पण स्वामी मला दृष्टांत द्यायचे. मला काही कळत नव्हतं. मी सेवा करत नाही, काही करत नाही, पण स्वामी स्वप्नात का बरं येतात मला काहीच कळत नव्हतं. पण मी एक काम नेहमी करायचो, जे कोणी दुःखित पीडित आहे त्यांना मी कायम मदत करायचो. कुणाचंही दुःख मला कधीही सहन झालं नाही. माझं मन लगेच भरून यायचं. कदाचित स्वामींना माझ्यातला हा गुण आवडला, त्यामुळे स्वामींनी त्यांची सेवा करण्यासाठी मला निवडले, मला असे वाटते. काय झालं होतं ना, एकदा मी असेच रात्री झोपले होतो आणि मला स्वामींचा दृष्टांत झाला की तू अक्कलकोटला ये. अक्कलकोटची मला गादी, स्वामींच्या पादुका, वटवृक्ष मंदिर हे दिसत होतं. मी कधीही ते बघितलेलं नव्हतं, पण मला स्वप्नात हे असं दिसायचं. हे का बरं दिसतं मला कळत नव्हतं. मी स आईला देखील बोललो की मला अक्कलकोटचं वटवृक्ष मंदिर, पादुका अशी गादी दिसते गं आई. त्यावेळी आई बोलली की कदाचित स्वामींची इच्छा असेल की तू अक्कलकोटला जावे म्हणून. पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, असं काही नसेल, असं दिसत असेल, मी सेवा करत नाही, काही करत नाही आणि मला कसं असा अनुभव येईल, मी असं आईला बोललो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून मी माझ्या कामाला लागलो. असेच दिवस जात होते. सलग दोन वर्ष मला असेच स्वप्न पडत होते. मला पादुका रोज स्वप्नामध्ये दिसत होत्या.
पण मी त्याच्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. असं मग माझ्या आयुष्यामध्ये एक वळण आलं. माल माझं एका मुलीवरती प्रेम झालं आणि तिच्यासोबतच मला लग्न करायचं होतं. ती माझ्याच कास्टची होती आणि खूप सुंदर होती, स्वजळ होती आणि विशेष म्हणजे ती स्वामींची सेवेकरी होती. आणि तिने मला स्वामींविषयी सांगितलं. ती जेव्हा स्वामींविषयी सांगत होती तेव्हा मला असं वाटत होतं की प्रत्यक्षात स्वामी माझ्यासोबत बोलत आहे. स्वामी मला संकेत देत आहेत की आता तुझी वेळ आली आहे की तू सेवा करावी. तिने मला सांगितलं की तुला जर वाटत असेल की आपलं लग्न व्हावे तर तू स्वामींची सेवा सुरू कर. ती जेव्हा असं म्हटली ना की मनात कुठेतरी आलं, खरंच स्वामी मला खूप दिवसापासून संकेत देत आहे, ते हा संकेत हाच तर नाही ना. म्हणून मी अक्कलकोटला जाण्याचे ठरवले. तिला म्हटलं ठीक आहे, मी आता अक्कलकोटला जाऊन येतो, तेथून आल्यानंतर स्वामींची सेवा करूया. मग मी अक्कलकोट येथे जाण्यासाठी निघालो. अक्कलकोटला मी पोहोचलो. अक्कलकोटला गेल्यानंतर मी जेव्हा वटवृक्ष मंदिरात गेलो तेव्हा मी चकित झालो, कारण जे स्वप्नात दिसत होतं ते प्रत्यक्षात मी तिथं अनुभवलं, बघितलं. जेव्हा मी समाधी मंदिरात गेलो तीच गादी मला दिसत होती, स्वामी ते दिसत होते. मला खूप भरून पावलं की स्वामींनी मला न बघताच अगोदरच दर्शन दिलं. आता स्वामींची इच्छा आहे सेवा करायची तर मी सेवा करणार. मी तिथूनच स्वामींची छान अशी मूर्ती देखील घरी घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर मी ऑफिसला गेलो. तेथे मला एका क्लायंटने म्हणजे गिफ्ट म्हणून स्वामींची नित्यसेवेचे बुक, त्याचबरोबर स्वामीचरित्र एक माळ असे बुक दिले. मी ते गिफ्ट उघडल्यानंतर मला वाटले की स्वामींची इच्छा, स्वामींनी मला ही सेवा करावी म्हणून हे दिलं आहे. त्यानंतर मी सेवा सुरू केली. आमचे असेच दिवस पुढे चालू होते. सेवा सुरू झाली आणि मी एकशे आठ स्वामीचरित्र पारायणाचा संकल्प केला आणि माझे सत्तावन्न पारायणामध्येच आमच्या दोघांचे लग्न जुळले. घरच्यांनी परवानगी दिली. आता लग्नही झाले. खूप छान चालू होतं. त्यानंतर मनामध्ये गुरुचरित्र पारायण करावं अशी इच्छा झाली, पण माझ्याकडे ग्रंथच नव्हता. आणि बघा, माझी खूप तळमळ होती करण्याची आणि स्वामींनी ती मला माझी आमच्या घरी घरभरणीचा कार्यक्रम होता, त्यावेळेस माझ्या मित्राने मला गिफ्ट म्हणून श्री गुरुचरित्र ग्रंथ दिला. बघा, तो ग्रंथ पण स्वामींनीच मला आणून दिला, मला असे वाटते.
ज्या ज्या मी सेवा केल्या त्या मला प्रत्यक्षात स्वामींनीच माझ्यापर्यंत पोहोचवल्या असे मला वाटते. आता माझ्याकडे सर्व काही झाले होते. मी देवघर देव्हारा सर्व केंद्राप्रमाणे केले. घरात घरातील लोकही स्वामी सेवेकरी झाले. माझी मिसेस आणि मी तर स्वामी सेवेकरी आहोतच, त्याचबरोबर घरचे देखील झाले. आता माझ्या मनात होतं की स्वामी, आता माझ्याकडे सर्व काही झाले आहे. आता माझी इच्छा आहे की तुमच्या पादुका माझ्या घरी यावा. आत्तापर्यंत तुम्ही जे काही सेवा माझ्याकडून करून घेतली ती तुम्हीच मला आणून दिली, तुम्हीच प्रत्यक्षात आलात. आता पादुकाही तुम्हीच आणाव्या अशी माझी खूप इच्छा आहे, अशी मी स्वामींना विनंती केली. खूप दिवसापासून मी ही विनंती स्वामींना करत होतो. मी पण मी कुणालाही देखील म्हटलं नव्हतं की माझी इच्छा आहे की अक्कलकोटच्या पादुका घरी याव्या म्हणून. मी असं कधीच कुणाला बोललो नाही. पण काय माहीत एके दिवशी माझ्या मिसेसला माझ्या मनातील गोष्ट कशी कळली. तिने अक्कलकोट येथे कॉल केला आणि तिच्या कॉन्टॅक्टनुसार ते बोलले की ताई, एकच पादुका शिल्लक राहिल्या आहे, ह्या पादुका मी तुम्हाला पाठवतो, दुसऱ्या पादुका नाही. आणि मग त्या पादुका आमच्या घरी येणार होत्या. कोणीही मला काहीही सांगितलं नाही. आणि मी गुरुवार होता, सकाळी लवकर उठलो, महाराजांची पूजा केली. पूजा केल्यानंतर मी जेव्हा अष्टीगंध लावत होतो त्यावेळेस त्या अष्टीगंधाच्या वाटीमध्ये स्वामींच्या पादुका तयार झाली. पादुका तयार झाल्यानंतर मी आईला देखील म्हटलो, मिसेसला म्हटलो की आज काहीतरी शुभ घडणार आहे, स्वामींनी खूप छान संकेत मला दिला आहे. मी माझं आवरून मी ऑफिसला गेलो, तरी देखील मला कोणीही काही सांगितलं नाही. आणि मला अकरा वाजता कॉल आला की तू घरी लवकर ये, तुझ्यासाठी अक्कलकोटवरून काहीतरी वस्तू आली आहे. असं म्हटल्यानंतर मी सर्व काही बंद केलं, तातडीने लगेच लगबगीने घरी येण्यासाठी निघालो. घरी आलो. घरी येऊन बघितलं तर खरंच स्वामींच्या दिव्य पादुका माझ्या घरी आलेल्या होत्या. ते पावल्या पाहिल्यानंतर मी भरून पावलो. आणि विशेष म्हणजे या पादुका ज्या स्वामी वटवृक्षाखाली बसायचे त्यापासून या तयार केलेल्या पादुका होत्या. माझी खूप दिवसाची तळमळ इच्छा स्वामींनी आज पूर्ण केली असे मला वाटते. स्वामींनी खूप सारी सेवा आणि साऱ्या इच्छा पूर्ण केल्या. खरंच स्वामींची अंतःकरणापासून सेवा केली, त्यांचा धावा केला तर स्वामी प्रत्येकाला खूप छान छान अनुभव देतात म्हणजे देतात. असा स्वामींचा एकही सेवेकरी नाही, भक्त नाही की ज्याला स्वामींनी छोटा देखील अनुभव दिलेला नाही. माझी स्वामी आई जेव्हा संकट येतं त्यावेळेस नक्की धावून येते. असे माझ्या जीवनातील छोटासा स्वामींचा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.